नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आधारमधील मोबाईल नंबर ऑनलाईन कसा बदलायचा याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आधारमधील तुमचा मोबाईल नंबर व ऑनलाईन कसा बदलायचा, 2 मिनिटांमध्ये हे काम कशा पद्धतीने होणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, आधारमधील तुमचा मोबाईल नंबर ऑनलाईन कसा बदलायचा, घर बसल्या 2 मिनिटात होईल हे काम. बघा, Aadhaar online update. Aadhaar कार्डशिवाय तुमचं एकही शासकीय काम होत नाही. इतकंच काय, खाजगी क्षेत्रातही मुख्य ओळखपत्र म्हणून आधार कार्डची मागणी केली जाते. यावरून त्याचं महत्त्व अधोरेखित होतं. बँकिंग, मोबाईल आणि सरकारी योजना यासारख्या अनेक योजना थेट तुमच्या आधारशी जोडल्या जातात. पण यासाठी तुमचा अधिकृत मोबाईल नंबर हे आधारशी लिंक असणे आवश्यक आहे. कारण तुमचा मोबाईल नंबर आधारसोबत नोंदणीकृत केल्याने तुम्हाला वन टाईम पासवर्ड म्हणजे OTP आधारित पडताळणी, UPI व्यवहार आणि इतर डिजिटल पेमेंटमध्ये सहज प्रवेश मिळतो. पण जर तुमचा मोबाईल नंबर आधारमध्ये अपडेट केला नसेल तर तुम्हाला या सुविधांचा लाभ घेता येणार नाही. जर तुमचा नोंदणीकृत नंबर हरवला असेल किंवा कोणत्याही कारणास्तव तुमचा फोन नंबर बदलला असेल तर तुम्ही तो ऑनलाईन देखील या ठिकाणी अपडेट करू शकता. बघा, आधारमध्ये मोबाईल नंबर अपडेट करण्याची आवश्यकता का आहे? आधारमध्ये तुमचा मोबाईल नंबर अपडेट करणे हे खूप महत्त्वाचे आहे. ऑनलाईन व्यवहारासाठी आणि आधार आधारित पडताळणीसाठी OTP मिळवणे, आधारशी जोडलेल्या सरकारी योजनांमध्ये प्रवेश करणे आणि तुमच्या आधारशी जोडलेल्या खात्याचे अनधिकृत प्रवेशापासून संरक्षण करणे हे महत्त्वाचे आहे. यासाठी सक्रिय असलेला मोबाईल नंबर हे आधारशी लिंक असणे आवश्यक आहे. बघा, आधारमध्ये मोबाईल नंबर बदलण्याची ऑनलाईन प्रक्रिया. अधिकृत UIDAI पोर्टलवरती तुम्हाला या वेबसाईटला भेट द्यावं लागणार आहे. सेल्फ सर्व्हिस अपडेट पोर्टल म्हणजे SSUPवर तुम्हाला जावं लागणार आहे. तुम्हाला अपडेट करायचं असेल तर असलेला जो नोंदणीकृत मोबाईल नंबर आहे तो तुम्हाला एंटर करावा लागणार आहे. OTP पाठवा आणि क्लिक करा. प्राप्त झालेला जो OTP आहे तो एंटर करा आणि पुढे जावा. ऑनलाईन आधार सेवा मेनूमधून तुम्हाला अपडेट करायचा असलेला पर्याय निवडा. म्हणजे या प्रकरणात तुमचा मोबाईल नंबर, आवश्यक माहिती तुम्हाला द्यावं लागणार आहे आणि तुमचा फोन नंबर याच्यामध्ये सबमिट करावा लागणार आहे. त्यानंतर शेवटी कॅप्चा व्हेरिफिकेशन असतो, जो दिलेला सुरक्षा कोड तुम्हाला प्रविष्ट करावा लागणार आहे आणि तुमचा नवीन मोबाईल नंबरवर आलेला OTP या ठिकाणी एंटर करावा लागणार आहे. पडताळणी यशस्वी झाल्यानंतर सेव्ह करा म्हणजे सबमिट या बटनावरती क्लिक करून तुम्हाला पुढे जावं लागणार आहे.
वर नमूद केलेल्या स्टेप्स फॉलो केल्यानंतर आधार नोंदणी केंद्रावर अपॉइंटमेंट घ्या आणि बायोमेट्रिक प्रमाणीकरण करण्यासाठी आधार सेवा केंद्राला भेट द्या. प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी आणि विहित शुल्क भरण्यासाठी आवश्यक असलेले कोणतेही अतिरिक्त कागदपत्रे द्या. बघा, एकूणच अशा पद्धतीने आपल्याला या www.uidai.government.inला भेट देऊन, म्हणजे अधिकृत UIDAIला या पोर्टलला भेट देऊन आपल्याला कशा पद्धतीने आधारमध्ये मोबाईल नंबर अपडेट करण्याची या ठिकाणी संधी आहे व एकूणच आधारमधील मोबाईल नंबर ऑनलाईन कसा बदलायचा याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.